नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील पाडळदा ते बुडीगव्हाण गावादरम्यान रस्त्याच्या बाजूला महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाकडून शालेय पोषण आहारात विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या मिलेट्स बार चॉकलेट फेकलेल्या अवस्थेत आढळून आल्या. या शालेय पोषण आहारात देण्यात येणाऱ्या मिलेट्स बार चॉकलेट्स शालेय विद्यार्थ्यांना जीवनसत्व मिळावं, जेणेकरून मुलांना पूरक पोषण मिळावं यासाठी प्रत्येक शाळेत वाटप करण्यासाठी शिक्षण विभागामार्फत आदेश दिला असता शिक्षकांनी आदेशाला न जुमानता वेळेवर विद्यार्थ्यांना चॉकलेट वाटप न करता कालबाह्य मुदत संपली असता मुलांच्या तोंडचा घास हिरावून चॉकलेट्स चक्क रस्त्यावर फेकण्यात आली आहेत. यामुळे शिक्षण विभागाचा भोंगळ कारभार समोर आला आहे. एकीकडे जिल्ह्यात कुपोषण कमी करण्यासाठी शासनाकडून विविध उपाययोजना राबवल्या जात आहेत आणि दुसरीकडे शालेय पोषण आहारात देण्यात येणारे मिलेट्स बार चॉकलेट्स नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील पाडळदा ते बुडीगव्हाण रस्त्यावर फेकले जात असल्याची घटना निदर्शनास आली आहे. यावर शिक्षण विभाग काय चौकशी करतील किंवा संबंधित ज्या कोणी शाळेने या चॉकलेट्स फेकल्या असतील त्यांच्यावर कारवाई करतील का, तसेच दिरंगाईने पोषण आहार पुरवठा केल्यामुळे संबंधित ठेकेदारावर कार्यवाही करतील का, याकडे जिल्ह्यातील पालकांचे लक्ष लागून राहिलं आहे. काही आळ्यायुक्त चॉकलेट्सही शिक्षकांनी वाटप केल्याचं निदर्शनास आलं असून पालकांनी दिलेल्या प्रतिक्रिया व शाळा निहाय सविस्तर बातमी पुढील भागात. संजय मोहिते, शहादा.